त्रास असतानाही प्रामाणिक राहणं, संपत्ती असूनही साधं राहणं, राग असूनही शांत राहणं, अधिकार असूनही नम्र राहणं, यालाच आयुष्याचं मॅनेजमेंट म्हणतात. नात्याचा कंटाळा आल्यावर लोक दूर जाताना ते स्वतःहून नातं संपवत नाहीत. ते अशी काही परिस्थिती निर्माण करतात की आपणच कंटाळून नातं संपवतो. हजार वेळा तुला पाहावे असेच काहीसे तुझ्यात आहे, मिटून डोळे पुन्हा बघावे असेच काहीसे तुझ्यात आहे. जगण्याची कारणं बरीच आहेत, पण जगायची इच्छा फक्त तुझ्यासोबत आहे. कुणीतरी विचारलं की वेदनेची मर्यादा काय असते, मी म्हटलं की जेव्हा आपलीच माणसं परकी वाटू लागतात ती असते वेदनेची मर्यादा. ज्या व्यक्तीनं आपल्यावर विश्वास ठेवला आहे त्या व्यक्तीसोबत प्रामाणिक राहायचं. तिचा फोन व्यस्त असला तर जीव घाबरतो, तर तिला दुसऱ्या मुलासोबत बघितल्यावर कसं वाटेल याचा विचार तिने एकदा तरी करावा. उद्याच्या सुखासाठी आज थोडा त्रास सहन करावा लागतोच. नातं टिकवायचं असेल तर अहंकार विसरावा लागतो, कारण प्रेम जिथं असतं तिथं मी नसतो, तिथं फक्त आपण असतो. सत्य सांगितलं की लोकं रागावतात, कारण ते बदलायला तयार नसतात. सत्यच दोषी होत नाही. खोटं बोलून काही काळ शांत बसाल, पण स्वतःपासून नाही, सत्य मनात कोरून बसतं. आयुष्याचा जोडीदार असा निवडा ज्याच्याजवळ शब्दांचं ज्ञान नसलं तरी चालेल, पण त्याच्याजवळ तुमच्या भावना समजून घेणारं मन असलं पाहिजे. तुझ्या प्रेमात पडल्यावर कळलं तू रविवारसारखी होतीस आणि मी सोमवारसारखा. त्रास होत असेल तुला माझा तर तुझ्यापासून दूर जायला तयार आहे मी, फक्त एकदा सांग तू. हळूहळू सगळं बदलून जातं. प्रॉमिस, प्रेम, नाती, बोलणं आणि ती व्यक्तीसुद्धा जिला आपण आपल्या जीवापेक्षा जास्त जपत असतो. जोपर्यंत माणूस कायमचा सोडून जात नाही तोपर्यंत त्याचं प्रेम कुणालाच समजत नाही. कुणाच्या तरी डोळ्यात आपल्यासाठी पाणी यावं ही काही सोपी गोष्ट नसते. त्यासाठी स्वतःच्या जीवापेक्षा जास्त दुसऱ्याला जीव लावावा लागतो. जे तू माझ्यासाठी आहेस तसे सगळेजण नाही आहेत खास, फक्त तू एक आहेस. तुझं असणंही मनाला आनंद आहे. तुझ्यासाठी जे मनाला वाटतं ते सगळ्यांसाठी नाही वाटत, आणि तुझ्याशी जे नातं आहे ते सगळ्यांसोबत नाही.